मंडळी नमस्कार. तर हे पहा, दिसतंय का काय? हे आमचे मिस्टर अमित नानोस्कर आणि हे एकनाथ सावंत. स्पेशल आम्ही इथं मच्छी मारण्यासाठी आलेलो आहोत आणि रेस मांगूस इथे आम्ही आता आलेलो आहोत. आणि हे बघा, आपली स्टिक, ओरिजिनल स्टिक. हे बघा, CPG आपाचा पाईप. <laughs> जुगाड म्हणजे जुगाड, जुगाड करायचा आम्हाला फक्त. आणि हे बघा, मासेसाठी आणलेलं आहे खाऊ. ही मंडळी बघा. एकनाथ इतक्या लवकर थकला रे, थकला इतक्या लवकर. हा, हे आमचे एकनाथ भाऊ, यांचं प्लॅनिंग होतं पण आम्ही आलोय. हा, आणि इथं हे मास्टर माइंड आहे कोकणाचे. आता बघूया, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही टीम आमची सज्ज झालेली आहे मासेमारीसाठी. पाहूया आमचा स्कोअर कुठपर्यंत पोहोचू शकतो ते. आम्हाला जायचं आहे, काय ते सिक्सर फोर असे मारायचे आहेत. अजून पण आमचे एकनाथ सावंत गुंताच सोडवत आहेत. आणि इथं हे बघा, तुम्हाला वाटत असेल स्टिक, हे बघा, नाव दिसलं काय? CPUC. फक्त जुगाड चाललेला आहे इथं. एकनाथ भाऊ, काय दोन शब्द तुमचे, बोला हो.
मासे मिळाले.
फोन बी पडला तर मासे आम्हाला भरपूर महागात पडणार आहेत. त्यामुळे जरा सावळून तो कमरेवरती हात घेतलेला आहे त्यांना. अजून एकटा आहे, तो जरा जिमला गेलाय. तो 4 दिवस गेला नव्हता जिमला आणि म्हणतो मी जिमला जाऊन येतो, 2 दिवस भरून येतो. आज दिवस भरला पाहिजे जिमसाठी. हे ओरिजिनल स्टिक आहे, भाड्याने घेऊन आलोय मी. आणि हे पहा गोवा, जबरदस्त नजारा गोव्याचा. आणि अरे यार, मी घड्याळ आणलो नाही, टाइम सांगितला असा. आता संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहेत आणि ते दिसतंय मांडवी, मांडवी ब्रिज आहे मांडवीचं इथं. आणि ही इकडे पणजी, त्या साईडला असणारी ही पणजी पूर्ण.
आणि दिसत आहे त्या कसिनोच्या बोट आहेत. तुम्ही गोव्याला आलात तर कसिनोच्या बोट तुम्हाला समुद्रामध्ये दिसतात ह्या. तुम्ही कसिनोमध्ये जर याच्यामध्ये इंटरेस्ट असाल तर आमचे एंट्री फी असते 5,000, 10,000, 25,000, कशी येईल तशी. आणि त्याच्यामध्ये तुम्ही एकदा एंट्री दिलात तर तुम्ही आतमध्ये तुम्हाला समुद्रामध्ये घेऊन जातात. तिथं एक कसिनो म्हणून एक गेम असतो, तो खेळावा लागतो. सट्टा म्हणतो मी, सट्टा. चला. आता याच्या पुढं का दिसणार नाही कॅमेऱ्यामध्ये, त्यामुळे आम्ही आमची बडबड इथं थांबवतो. पाहूयात आम्हाला काय भेटतं का. भेटल्यानंतर परत आपण व्हिडिओ चालूच करणार आहे. आणि इथं खूप असे लोक ये जा करतात आणि संध्याकाळची वेळ आहे, त्यामुळे खूपच इंटरेस्टिंग असं वातावरण. आणि हा बघा इथं एकनाथ अजून चालूच आहे त्याचं कामकाज. एक स्टिक बनवतोच. पाहूयात त्याच्याकडे एकदा जाऊन काय काय चाललं आहे. ते एकनाथ भाऊ आपले. साहेब, झाली का हो? आहे ना कोळंब्यात? अजून का सक्सेस दिसे ना आपल्याला. काहीतरी चुकतंय, कुठं तरी चुकतंय असं वाटतंय. तोपर्यंत सगळे मासे निघून जाणार आमची स्टिक तयार होईपर्यंत, असं वाटतंय मला. मंडळी, तर ही पहा, हीच ती कसिनोची बोट. यामध्ये तुम्हाला हे डिस्को आहे वाटतं, कसिनो आणि डिस्को याच्यामध्ये आहे. बघा, सात समुंदर पार करके ते पीछे पीछे आ गए म्हणतो. डीजे चालू आहे.
जोरदार जोरदार तालियां सारी कपल्स के लिए। Y'all are really great on the sea. मुझे लगता है कि जितने कपल्स हैं जो शादी करके बहुत खुश है, बाकी सब पछता रहे हैं।
क्या बात है, काय डायलॉग बन में ना, शादी करके सब लोग पछता रहे हैं. मंडळी, बराच उशीर झालेला आहे आपल्याला. आणि हे बघा, हे आपले मित्र लागले आहेत तयारीला. मला काय मिळतंय काय मला पण माहीत नाही. आम्हाला तर काय याच्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे, पण संगतीचा परिणाम, यावं लागतं. आम्हाला तर काय धरायला येत नाही, आम्ही फक्त व्हिडिओसाठी आलेलो आहोत. हे पहा, इथं काय आणि एकटा इकडं आहे. आता अंधार होत चाललाय, काय दिसणार तर नाही आहे फक्त. आणि इथं बसल्याशिवाय काय गत्यंतर नाही आहे, त्यामुळे बसायचं, टाइमपास करायचं, काय ते करू, आहे की नाही? आणि तुम्ही मासेमारी कुठे करता आणि व्हिडिओ कुठून बघता, कमेंट नक्की करा. आणि तुम्हाला मासेमारी आवडते का? आणि आम्ही हे समुद्रामध्ये आलेलो आहोत. हे समुद्र आहे गोव्याचं, गोव्याची किनारपट्टी आहे. आणि आम्ही समुद्र, ही नदी नाही आहे, समुद्राला आलो आहोत. खारं पाणी आहे ते पूर्ण आणि त्या खाऱ्या पाण्यामध्ये आम्ही आलेलो आहोत. आणि तुम्ही बघतच आहात बोटी कशा समुद्रामध्ये या फिरत आहेत. उन्हामध्ये म्हणजे दिवसाला अजून मस्त वाटतं ते, नाईटला अजून चांगलं वाटतं. मोबाईलचा कॅमेरा असल्यामुळे तेवढं क्लिअर तुम्हाला दिसणार नाही. रात होत चाललेली आहे. आणि हे बघा, आमचे मित्र इथं लागलेले आहेत कोशिश करायला. आणि मासेमारी आत्ता काय करायची म्हणजे संध्याकाळवरून जास्त मासे लागतात असं यांचं म्हणणं आहे. हे आहेत ना, हे एकनाथ भाऊ आणि ते बघा, ते तिकडे आहेत, ते त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यांना आता पाहिजे आहेत पाव. मी पाव आणलेले ते कशाला, ते मासे पकडण्यासाठी. पण आता हे लागतात म्हणे. हे पहा, दाखवतो तुम्हाला. नाही. हे बघा, हे पाव आहेत, पाव आणलेले ते माशांना. हे पाव, तर आम्ही पाव देणार आहोत त्यांना. ते काय करायला, माशांचे गळ असतो ना, त्या गळाला लावायला. मंडळी, हे पहा, हे प्रोफेशनल मासे पकडणारे आहेत. आणि हे बघा, हे आमचे मासे पकडणारे, हे हताश होऊन बसलेले इथे आहेत. <laughs> एकनाथ भाऊ, तुमच्या काय प्रतिक्रिया? आणि इकडे अजून पण इकडं आमचे पार्टनर लागलेले आहेत की काहीतरी निदान लागेल. आणि हे प्रोफेशनल आहेत, यांच्या स्टिक वगैरे व्यवस्थित असतात. हे बघा. आणि बकेटमध्ये मच्छीला, म्हणजे मच्छी पकडण्यासाठी मच्छीलाच आणतात, म्हणजे मार्केटमधून मच्छी त्यांनी विकत आणतात. आणि हे अशी स्टिक, ही प्रोफेशनल स्टिक असते अशी.
सोडलेली. एकनाथ भाऊ, आपली स्टिक कुठं आहे? बघूया आता. मित्रा, तुला बघून आम्हाला कंटाळा यायला अरे आता. म्हणजे अमित साहेब प्रयत्न करत चालू आहेत, पण प्रयत्नांना काही यश येईना. बघूया, समुद्र तर खवळलेला आहे आणि मासे येत आहेत, पण हे प्रोफेशनल. टाइमपास म्हणून आलेलो, पण आता वैताग यायला लागला मला. हे बघा, जशी जशी म्हणजे वेळ होत चाललेली आहे, तसे तसे नाईटला इथं मासे पकडण्यासाठी लोक हे आलेत.